2, 3, 4, 5, 16, 17, 50.
किती तोडल्या? 50 तोडल्या का?
हा.
एवढंच काय करायचं?
लोणचं बनवायचं.
बस इथं बस. अरे कच्च्याच आहे ना.
पण खायला एकदम चांगलं लागत या.
अरे या लोणच्याच्या नाही ना, या लोणच्याला हापूस लागत आहे. या कलंबी ते आंब्याच्या तोडायच्या ना मग.
तेव्हा ना
हा
त्याला नुसते आंब्याचे कैऱ्या नाहीये.
पिकले का ते?
हा.
बरं जाऊ दे, आपण गावातून घेऊन येऊ.
हा.
हा त्याचं बनवू.
हा.
काय करू राहिलं तू इथं?
काही नाही, काही रे, माझ्यात बसलं होतं, तोडलं होत्या.
हा का?
हा.
बरं जाय घरी घेऊन जाय.
हा.
हा जाय घरी घेऊन.
हा. हा.
हा हिचा कलाकार ते 50 काय रे तोडले. आता काय लोणचं होणार आहे का त्याचं? बाजारात जावं लागल, काय रे आणावं लागल.
रानात चालली माळसान रे, खंडेरायाची घेऊन भाकर. देवा माझ्या बाई झोपले पलंगाला, मला सारा न्याय त्यांच्या शेवेला. माळाचा बोलती लाड लाड, खंडेरायाची घेऊन भाकर. शरद भाऊ तर इड बसेल दिसतोय.
लय माती झाली, मोकार गप्पन झालंय.
शरद भाऊ काय करतोय?
बस पिनू. अरे चिक्कल केला पाहिजे ना पोरायट.
त्याच्यात पाणी नाही भरलं का?
पाणीच भरायचंय पोराने, पाहिजे किती चिक्कल केलाय.
अरे मग आता पोरं इड आहे ना, तो झाडांची याची त्याची सावली ना रे, तेव्हा ती बरोबर सावलीला बसते.
हा हे बोकराचं झाड आहे ना रे, याच्या लय घाण पडत हे ना, फांत्या तोडावंच लागलं याच्या.
हे काय उपयोगाला येत रे?
अरे लय भारी ते आयुर्वेदिक आहे ते.
ये
मग लोक लय न्यायला येते लांबून लांबून.
आयलं बरं भारी रे.
मग लय भारी रे झाड ते.
आंबे म्हणजे तो एक आंब्याचा मळाची भोईड.
हा मग आमराईचे आमच्या म्हाताऱ्याने लावली.
हा ना, नाही भारी.
हम्म.
एक जण कालतो त्याची ती ही पेटी नाही का पेटी
हा हा
मोटरची, तिचे ते फ्यूज टाकले नवीन.
हा नवीन टाकले का?
ते तो अनिल अनिल सांगले सांगले त्याचे टाकले.
हा चांगलं या.
मग आलो म्हणलं चला असंच जाऊ तो आहे रस्त्याने त्या.
ते लय घाबरत लाईटीला, मागं टाकलं होतं ना
हा लटकलो तो म्हणणंच बेत बर का.
ते बटन दाबायला चुकट घाबरत.
हा घाबरत असेल ते नाही ना.
हा ते
सकाळचं मला 2-4 फोन केलती, म्हणलं दुपारून येईल बाबा.
हा
मग आलो, झालं त्याचं काम. मग तसंच या अंगून आलो बांधाना, तेवढे तू दिसला इड.
बाकी दारू बिरू बंद ना?
हो दारू म्हणजे आता 10 महिने म्हणजे अजून 1.5 महिने नाही ना, 10 महिने पॅक होतील.
हा म्हणजे तुम्हाला आहे ना दिसलंच नाही 10 महिन्यात कोणाकडं पोरांमध्ये, नाही तर वट्ट्यावर बिट्ट्यावर नाही बसायचा.
I bye पोरं आपली भेटत आहे मला, पण तेवढ्या पुरतं तेवढं बोलवतो बा.
अरे तुला पोरांनीच नासवलं हे माहिती का तुला?
अहो मग तेच झाला घात.
मग पोरच आता हे तुम्हाला लहानसं मोठं झालं पाहतोय, आहे का मला काचं व्यसन?
घात का नव्हतो पोरां पाहूनच. हा नाही नाही ते चांगलं बाबा, लावू नाही घेऊ नको.
मग चांगल्याशी चांगलं राहा, वाईटाशी वाईट राहा रे.
आणि सगळे आपले जोडीदार चांगलेच होते बाबा.
हा पण ते तुला 2-3 जण जरा थोडेसे हेच लागले.
हा ते थोडे अवघडच लागले मी.
तो बाबे आणि तो तुके आहे ना, त्यांनी खरं तुला बिघडवलं.
खरं बाब्याला माझ्या होत होता बा,
लय म्हातारचोत बाबे,
ते त्यांनाच खरी गाण केली जास्त.
तोच पैसा आणि तोच पैशाचे 10 रुपयाचे. हा
अरे माझीच प्यायचे आणि काय माझीच निंदा करायची.
त्याने 1 रुपया तरी कधी खर्च केला रे तुला?
अहो कधीच नाही.
एवढा चिकट आहे तो, त्याच्यासारखा चिकट या दुनियेत नाही.
तुला एक माहितीये का, मी दारू कशी सोडली माहितीये का?
हा
मी मनातलं तुला सांगतो, म्हणू नको फक्त कोणाला.
नाही नाही बोल.
ती स्वाती ताई कुठे माहितीये का तुला?
हा ती खालच्या मळ्यातली.
हा स्वाती कुठे म्हणून नाव आहे.
हा त्यांचं काय?
अहो त्यांची एक बहीण आहे लग्नाजोगी.
हा ते चौघी जणी बहिणी एक राहिले लग्नाची ती.
हा एक राहिले ना तिचं पूजा नाव आहे.
काय नाव तिचं? हा पूजा.
मस्त गोष्टी अशी.
हा 12वीला आहे ती, लय गोरी पाणी.
हा यांच्यासारखीच दिसायला.
हा तिचं काय?
तिचं आहे ना, मी असंच एकदा दारू पिऊन गेलतो, तिच्या नवऱ्यानं मला मारलं होतं म्हणजे ती.
हा स्वाती ताईच्या.
हा तर मग तशी मी ना असं डोक्यात निर्णय घेतलाय, काय दारूसाठी इकडे तिकडे पळायचं आणि त्या दारूसाठी असंच राहशील तू.
हा
मग त्या पूजाचा डावच हाणला बा मी.
लग्न करेल तर पूजाशीच.
हा अरे मग तुला सांगतो ना, या बाय वडिलांच्या ठिकाणी नोकरी लागली,
हा मग आता तुला सरकारी नोकरी.
25,000 रुपये महिना, ते टेन्शन नाही.
हा मग
आणि तिच्या संग लग्नही जमलं आता.
जमलं.
हा हा म्हणली म्हणजे सगळे झालंय.
ते स्वाती ताई हा म्हटली, मार खाऊनचे खाऊन हा म्हटली.
जाऊ दे खाऊ दे रे, जो मार खातो तोच पुढे लगारी लागतो बाबा.
नाही तिने पाहिलं सरकारी नोकरी आहे. आज नोकरी करता नोकरी नाही लोकांना.
नाही ना रे
तुला सरकारी नोकरी तुझ्या वडिलांच्या जागी लागली.
लागली ना. तुला सांगतो 50-50 लाख रुपये पुढे भेटणार आहे रिटायर झाले.
हा ते रिटायर झाले हो.
आता रिटायर कावा होतो कावा नाही.
हा वशील 60 वर्ष झाले हो.
अरे आता तवर जगत का नाही माणसं असं ना रे.
हा किती तारीख धरली मग?
तारीख आहे ना आता 29.
जुलैमध्ये ना?
पोरगी भारी भेटली, जाऊ दे. माझी डोक्यात होत तेच केलं मी.
बरं आहे चल, चांगलं झालं. तो दोनाचे 4 हात होते.
अरे जा होऊन जाईल.
तो वय बी निघून चाललं होतं ना रे. तो तो बरोबर यायला आता 2-2 4-4 पोरं येणार रे.
हा रे असतील मग.
मग
अरे त्या या वामनरावलाच किती बऱ्या 3 मुली.
ते नाही दारू सुटली तो भलं झालं.
नाही चांगलं झालं, काही टेन्शन नाही.
काय लग्नाला बोलव मला पण बरं.
काय तो तुला काय बोलावणार नाही. आणि तो घरी पत्रिका नाही, पत्रिका छापल्या तरी येईल मी, तुला आमंत्रण देईल.
हा चालेल ना.
आपलं पहिलंच लग्न आहे, शेवटचं तेच पहिलं.
हा एकूण तर एकच तुझी.
मग एक कोणता एक आहे. मग लग्न आज गिजीच करून आणू.
टनाटन. पण ती पोर माझ्या डोक्यात होती ना, तेवढं कामच केलं बुवा.
मग हा बा, जे तो मनात आहे ते झालं बा.
झालं बुवा तेवढं.
बरं आहे, तू सक्सेस झाला बा.
हा झालं झालं.
लोकांनी काय आहे, तुला सरकारी नोकरी पाहिली, बाकी नाही काही.
सरकारी बिन नाही तरी असं वायाच गेलता.
हा, दारू सुटले ते बी तो चांगलं झालं.
नाही ती ते खरंच दलिंद्री होती मला दारू.
लयच आहारी गेलता तू.
आरी गेलो, पण तुला एक माहिती आहे का, दारू सोडली आणि पेलोय बी बर का, पण दारू अशी चीज आहे का तिनंच मानाव मोठं केलं पाहिजे.
हा मग आयला तू तो नाव खतरनाक आहे तुला.
असं तिला नाव नाही ठेवता येणार.
नाही नाही
खरं आहे ना, आज जग काय म्हणतो मला जागजागी लोक भेटताना
नाही, तुला आहे ना किंमत बाहेर आहे, गावात किंमत नाही तुला.
बाय गाव
आलं लक्षात? बाहेर तुला पुऱ्या जगात किंमत आहे, गावामध्ये तुझी हाड हाड होत होती.
किंमत. हा मग आता गावचं काय, गावचं कोणी हा करणारच आहे.
हा हा, असं
हा आला त्याला काला बोलतो जाऊन दे तिकडं.
तुला दारात कोणी उभं करीत नव्हतं.
आणि आता बरं चहा पाच मानत्या नाही तर पिये मानत्या.
तू बरंच पाहिजे असेल आता.
हे जाऊ दे, पिऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
तो आता काय आता घर भरेल तो आलं खरा खर्च पहिल्यापासून तो आतलाच मोठा.
हा नाही हो, ते काय कितीक जाते, 5-50 चहाला जात.
हा, अरे अशा दारूला किती जात होते तो आले
हो लई लई गँग बसली का बसली, पण आज लय निवांत बसलं.
काय. हा, आता काय करतो, लाईट गेली आहे, बसलो निवांत.
हा आता मी चाललो घरी.
बरं बरं.
आता 6ला ड्युटी संपून जाईल, म्हणजे मग आता तिथं सही केली का डळली, म्हणजे झाली मोकळेच झाली.
हा हा, बरं आहे बरं आहे. आता इकडे कधी लाईट येईल?
आता इकडं तुम्हाला 6 वाजता येईल.
6 वाजता आहे ना?
तिकूनची गाजरवाडी तिकूनची बंद होईल, तुम्हाला सुट
हा, रात्रभर पूर्ण लाईट राहू द्या बा.
राहते सिंगल फेज येते ना.
अहो हे कसं आहे, रात्रीचं भरणं करावं लागत, ऊस वाळून चालले, वाघ सुटले, बाकी नाही काही.
वाघ सुटले बा, पण तसं नाही झालं ते. आता काय झालं माहितीये का, भरणं वाढले उन्हामुळं,
हा, ऊनच किती कडक आहे.
त्या उन्हामुळं भरणं वाढल्यामुळं ते लोड शेडिंग चालू झालं,
निफाडचं टेम्परेचर पार 48 म्हणजे रेकॉर्ड तोडला ना.
तोडलं त्या.
लोक घराच्या बाहेर निघा ना. हे कसं मळ्यात राहतोय म्हणून मला काही वाटत नाही.
आईला मला ती इड बसलं पण लय भारी वाटलं रे.
हा
आईला असं वाटतं उन्हाचं इड मस्त एका दोन चटईन उशी आणले हो.
हा,
अरे काय दाद्या हलले इड.
यायचं ना ज्या वेळेस वेळ भेटेल ना, सुट्टी असेल ना, बसू आपण, जेवण खावण करू मस्त इथं.
हो हो येऊ येऊ. अहो सुट्टी राहते पण ते ऑफिसला कामालाही राहते.
हा हा हा, चालेल, ये मग.
चल मग येऊ का? चल आता मला सुट्टी होईल आता अजून 15 मिनिटात.
बरं बरं, ये मग. हां चालेल.
हो हो चल.
बरं झालं भाऊ पिनू सुधारला, पार वाया गेला होता बिचाऱ्याचं. आता लग्न जमलं, त्याच्या लग्नाला आहे ना आपल्याला काहीतरी घ्यावं लागेल. याच्या लग्नाला आहे ना आपण मस्त फ्रीज घेऊन टाकू याला. चला, लाईट यायचा टाईम होईल, जाऊन बसावं लागेल.